उद्या आहे हरतालिका. आता हरतालिकेच्या दिवशी आपल्याला दोन उपाय करायचे आहे. पहिला उपाय आहे मनासारखा जोडीदार मिळावा. मनासारखा जोडीदार मिळावा याच्यापेक्षा आपल्यासाठी जो चांगला आहे तो जोडीदार मिळावा. आणि दुसरं, नवरा बायकोमधील जे काही वाद आहे, जे विकोपाला गेले आहे त्याच्याबद्दलची सेवा आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता हा जो उपाय कर, आपल्याला करायचा आहे तर तो आधीच सांगते, मासिक धर्म विटाळ सुतक करता येणार नाही. अर्थात तुम्ही गर्भवती असाल तर तुम्हाला तुम्हाला सांगितलेला उपाय तुम्ही करू शकता. आता उपाय काय आहे ते बघूया. हा जो हा जो उपाय आहे तर हा आपल्याला ज्या मुलींचं लग्न व्हायचं आहे, आता लग्न व्हायचं आहे म्हणजे त्या कुमारिका मुली आहे की, की ज्या आजकाल काय झालंय तुम्हाला सांगू का की हर हरतालिका व्रत हे आपण लग्नाच्या नंतरच करतो, कारण बऱ्याच वेळा अर्थात कॉलेज असतं, शिक्षण असतं आणि हरतालिका व्रताचे काही नियम असतात की तिखट खाऊ नये किंवा फलहार घ्यावा, म्हणून मग त्याच्यामुळे मुली असं म्हणतात की लग्नानंतरच आपण हरतालिका व्रत करूया. ज्यांना करायचं असेल, बऱ्याच मुली लग्नाच्या आधी पण करतात, पण ज्या लग्नानंतर करणार आहे तर त्या पण करू शकता. थोडक्यात काय, तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय काय आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी मनासारखा जोडीदार मिळावा. बरेच तुमच्या कमेंट्स आणि मेल्स पण येतात की ताई आम्हाला आमच्या मनासारखा जोडीदार किंवा आम्हाला हा हा मुलगा पाहिजेला आहे तर त्याच्याशी लग्न व्हावं म्हणून काही सेवा सांगा. मला एक सांगायचं आहे की देवाला किंवा महाराजांना तुमच्यासाठी जे काही योग्य आहे ते मागा, की ना की मला हे हवं ते हवं. आणि आपल्याला माहिती आहे की महाराज आपल्यासाठी जे काही चांगलं आहे तेच देतात, आपल्याला काय हवं आहे हे अजिबात देत नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, स्वच्छ असं न वापरलेलं लाल रंगाचा कपडा घ्या. त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला पिवळी हळकुंड असते आपली बघा, हळकुंड काही छोट्या असतात काही मोठ्या असतात, पाच तुम्हाला अख्खाल्या हळकुंड घ्यायच्या आहे. म्हणजे म्हणजे एका हळकुंडाचे दोन तुकडे करायचे नाही, पाच तुम्हाला अख्ख्या हळकुंड घ्यायच्या आहे. आता ह्या पाच हळकुंड तुम्हाला त्या लाल कपड्याच्या वस्त्रामध्ये एक गाठ मारायची. आता समजा इतका इतकं वस्त्र असेल तर एक गाठ बांधायची, परत दुसरी गाठ बांधायची, तिसरी गाठ, चौथी गाठ, पाचवी गाठ. त्या लाल कपड्याला आपल्याला हळकुंडाच्या पाच गाठी बांधायच्या आहेत. तुम्हाला माहिती आहे की हरतालिकेच्या दिवशी आपल्याला उमा महेश्वर म्हणजे भगवान विष्णू सहित माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची असते. आणि नेहमी वाटत असतं की आपल्याला परफेक्ट नवरा मिळावा किंवा भोलेनाथासारखा भोळा नवरा मिळावा. जगात कोणीच भोळं नाही आहे किंवा त्यांच्या एवढं पण आपण नाहीये की आपण मनुष्य आहोत, आपल्याला म्हणजे संसारच थोडासा तडजोडीचा असतो. तर आपल्यासाठी जो चांगला आहे त्याच्यासाठी प्रार्थना करायची की मला जो व्यवस्थित असा मिळू दे, जो माझा रिस्पेक्ट मी त्याचा करेल, त्याच्या फॅमिलीचा करेल, तो माझा करेल. तर ह्या पद्धतीने तुम्हाला ते जे पाच म्हणजे तो जो काही कपडा आहे त्याला तुम्ही पाच गाठी बांधणार आहात, ते तुम्हाला माता पार्वतीला अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, माता पार्वतीला, तिकडे सखी पार्वती दोघांपैकी तुम्ही दोघांच्या समोर ठेवलं तरी चालेल. आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे की मलाही सुयोग्य जोडीदार मिळू दे. आता आधी सांगते, मासिक धर्म मिटा सुतकताई, मग मला आता करता नाही येणार, मग मी हा जो उपाय आहे तो कधी करू? तर मला सांगायचं आहे की तुम्हाला जर करता येणार नाही तर तुम्हाला दोन हजार पंचवीसच्याच हरतालिकेला करता येईल, कारण हा जो उपाय आहे हा हरतालिकेलाच करता येतो. हे झालं पहिलं. आता दुसरं, नवरा बायकोमधील वाद विवाद कमी करण्यासाठी एक उपाय सांगणार आहे. बघा, जगातलं प्रत्येक जोडपं असं असतं की काही ना काही कुरकुर मतभेद चालूच असतात आणि ते नॉर्मली असतात. जगात कुठलंच कपल असं नाही की ज्यांच्यात भांडण नाही होत, पण अर्थात काही काही भांडण इतकं विकोपाला गेलं आहे की तुमच्या कमेंट, तुमच्या मेल्स येतात की ताई आम्हाला आमच्या आमचा जो नवरा आहे तो आम्हाला नांदवायला घेऊन जात नाहीये, त्याला आमच्याला म्हणजे त्याला मी नकोय, त्याला दुसरं लग्न करायचं, त्याला फारकत घ्यायची आहे. किंवा तुम्ही एकाच घरात राहता पण नेहमी कुरकुर भांडण, बऱ्याच वेळा अशा पण कमेंट्स येतात की ताई माझा नवरा खूप चिडतो, माझ्यावर चिडतो, मुलावर चिडतो, रा रागीट आहे आणि त्याच्यामुळे भांडण वाढता, वादविवाद वाढता. मग मग ना अशा वेळेस काही उपाय किंवा सेवा सांगा. मला एक सांगायचं आहे, जर तुम्हाला जर खरंच तुमच्या संसारात काही अडचणी आहेत तर तुमच्या पण आयुष्यात जर खरंच अशा अडचणी असतील किंवा तुम्हाला संसार करायचा आहे आणि नवरा नाही म्हणतो किंवा मुलं बाळं आहेत ताई, माझे दोन मुलं आहे, मी काय करू, मी कुठे जाऊ, तर तुम्हाला जर खरंच संसार करायची इच्छा आहे आणि तुम्हाला माहिती आहे की काहीतरी घडू शकतं, नवरा पण चांगला वागू शकतो, तर मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही जर जवळपास राहत असाल, दिंडोरीपासून जर तुम्ही जवळ असाल आणि अर्थात दिंडोरीमध्ये कुठले कुठले लोक येतात गुरुमाऊलींकडनं सेवा घ्यायला, तुमची जर इच्छा असेल तर तुमच्या आयुष्यात जर ही अडचण असेल तर दर रविवारी आणि गुरुवा गुरुवारी आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये प्रॉपर दिंडोरी, नाशिक जिल्ह्यातलं दिंडोरीमध्ये प्रश्नोत्तर होता, तिथे येऊ येऊ शकता. ज्यांना नाही येणं शक्य होत त्यांना केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा. त्या प्रश्नोत्तर करता, त्याच्यात कुठलेही पण चार्जेस नाही आहे, त्या लाईव्ह प्रश्नोत्तर करता आणि त्यांना गेले तीस ते पस्तीस वर्ष झाले त्यांना प्रश्नोत्तराचा अनुभव आहे. बरेच स्वामी भक्त तिथे जाता, त्यांना मेल करताय किंवा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करताय आणि प्रश्नोत्तर घेत आहे. मला सांगाय, आता थोडासा व्हिडिओ मोठा होईल पण सांगावं असं वाटतं की एक हैदराबादच्या पाय होता, त्या हैदराबादवरनं मावशींकडे आल्या होत्या प्रश्न उत्तर करायला. म्हणून सांगते ब्याऐंशी झिरो आठ बहात्तर ब्याण्णव बारा त्यांना संपर्क साधा. तुमच्या काही अडचणी असेल तर त्या नक्कीच तुम्हाला मार्ग सेवा दाखव देतील, सेवा. असो, तर आपण आता व्हिडिओकडे वळूया. तर तुम्हाला काय करायचं आहे, जर तुमच्या घरात, आणि मी तर म्हणते वादविवाद असो किंवा नसो, आपल्या घरात सुखशांती नांदावी करत कधी भांडण नाही हो, म्हणून तुम्ही हा जो आहे ना उपाय करू शकता. आता कधी भांडण नाही हो म्हणजे हा हा जो आहे ना उपाय केल्यावर कधीच भांडण नाही होणार मी असं अजिबात म्हणणार नाही, पण नक्कीच त्याचा जो काही प्रभाव आहे आणि आपण प्रार्थना केली आहे, प्रार्थनेमध्ये खूप जास्त ताकद असते. तर तुम्हाला काय करायचं आहे, बेलपान, एक बेलपान असतं, एक बेलपानाला तीन पानं असतात, तीन छोटे छोटे बेलपान मिळून एक बेलपान होतं. जे मधलं बेलपान आहे असे एक इकडे आणि दोन साईडने असं असतात, त्या साईडच्या बेलपानांना काहीच करायचं नाही. जे मधलं बेलपान आहे त्याला तुम्हाला चंदनाने तुम्हाला ओम काढायचंय. चंदन, चंदनच पाहिजे मैत्रिणींनो, चंदन सांगितलं तर चंदनानेच ओम काढायचा आहे. आणि तो जो ओम काढून आपण बेलपान नेहमी पालथं अर्पण करत असतो भगवान शंकरांच्या पिंडीवर, तर ते पालथं बेलपान अर्पण करून त्या शिवलिंगाला स्पर्श झाला पाहिजे. समजलं असेल तुम्हाला की ते कुठे काढायचं आहे, मागच्या बाजूने नाही, जो हिरवा भाग आहे, पुढचा भाग आहे त्याला ओम काढायचा आहे आणि ते असं पालथं ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. बेलपान घेताना तुटलेलं फुटलेलं चिरलेलं नसावं, त्याचा देठ काढायचा असतो आणि ओम लिहायचा. भले तुम्ही ना उद्या एकशे आठ बेलपान अर्पण करणार असेल, त्या त्याच्यातल्या एका बेलपानावर केलं, एक करा, तीन करा, पाच करा, सात करा, तुमची इच्छा. आणि प्रत्येक जर तुम्ही सात करणार असेल तर सात सात बेलपानांवर मधल्या भागी मधल्या पानावर ओम लिहायचा आणि ओम नमः शिवाय, नाहीतर उमा महेश्वराय नमः, उमा महेश्वराय नमः या पद्धतीने तुम्हाला अर्पण करायचं. आणि भगवान शंकरांना तीच प्रार्थना करायची आहे की बुवा माझ्या संसारात जी काही कटकट आहे, जे काही दुःख आहे, जो काही त्रास चालू आहे, जो काही वादविवाद आहे तो कमी होऊ दे. आणि कुरकुर तरी प्रत्येक जोडीची असते. आता हे केल्यावर पूर्ण कुरकुर बंद होईल असं मी अजिबात म्हणत नाही आहे, पण हो नक्कीच फरक पडेल. तुम्हीही करून बघा मैत्रिणींनो, महिलांनो. हा जर उपाय तुम्हाला उद्या करता नाही आला तर तुम्हाला दोन हजार पंचवीस लाच करता येईल. नंतर कधी करू शकतो तर नंतर नाही करतात. अर्थात तुम्ही जर गर्भवती असाल तर तुम्ही हा उपाय नक्की करू शकता, किंवा तुम्ही म्हणजे गर्भवतीचा कुठलाही महिना असेल तरी पण तुम्ही उपाय करू शकता. आता बऱ्याच अशा कमेंट झाल्या की पार्थिव शिवलिंगांवर आम्ही गर्भवती आहोत तर आम्ही घरातल्या घरात पूजा करू शकता का? हो, तुम्ही बेलपान आणि ज्या काही पत्री आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकता आणि पूजा करू शकता. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी.